कसबा पेठेतील तिकोने परिवाराने आपल्या घरच्या बाप्पासाठी तुळजापूरच्या देवीची प्रतिकृती हा देखावा साकारला आहे. गणेशोत्सवापूर्वी दोन महिने प्रिया तिकोने आणि परिवाराने तयारी केली आहे आणि पंधरा दिवसात ही अंबाबाईची प्रतिकृती त्यांनी तयार केली. यासाठी त्यांनी लाकूड, कापूस आदीचा वापर केलाय. मुखवटा मात्र पी ओ पीपासून बनवलाय. या अंबाबाईची आरती करताना छत्रपती शिवरायांची प्रतिकृतीही तयार करण्यात आली आहे. तिकोने परिवार दरवर्षी अशाच प्रकारे वेगवेगळी आणि आकर्षक सजावट करत असतात.
नमस्कार, जय शिवराय. मी प्रिया दुर्योधन तिकोने, राहणार कसबा पेठ, पुणे. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी गणपतीरायाचे आगमन झालेले आहे. तर दरवर्षी आपण वेगवेगळे देखावे करत असतो. यावेळेस तुळजापूरची अंबाबाई केलेली आहे. तर त्या त्या सजावटीसाठी मी एक दोन महिने अगोदरपासून तयारीला लागते. तर ह्या वर्षी मला थोडा वेळ कमी मिळाला. तर देखावा अशाप्रमाणे बनवला आहे की हे जे तुळजापूरची देवी जी आहे ती लाकडाचे स्टँड लावले मागं, त्याच्यावरती स्पंज आहे, त्याच्यावर कापूस लावला आहे, त्याच्यावरती आपण साडी नेसवलेली आहे. दागिने जे आहेत ते लक्ष्मीची नाणी आहेत, ती आपण एक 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 करून गोळा केलेली आहेत. रा तुळशीबागेत रामाच्या मंदिराच्या इथे दुकाने आहेत, तिथं देवांचे सामान मिळतं. मुखवटा जो आहे तो पी ओ पीपासून तयार केलेला आहे. सोमेश्वर आर्ट्स म्हणून एक कलाकार आहेत, त्यांच्याकडून पी ओ मुखवटा बनवून घेतलेला आहे. देखाव्यासाठी मला जवळजवळ पंधरा एक दिवस लागले हळूहळू करता करता.